दरवर्षीप्रमाणे जानेवारी महिन्यात सावित्रीबाई फुले जयंतीचे औचित्य साधत याही वर्षी विदर्भ माळी संस्था नवी मुंबई यांचा सोळावा कौटुंबिक व वधूवर परिचय मेळावा अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रविवारी मुलुंड हायस्कूल, चंदनबाग लेन, मुलुंड, मुंबई येथे मोठ्या उत्साहात पार पडलाय. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी सुशीला नामदेव बगाडे तर मेळावा कार्याध्यक्ष देवीदास रहाटे हे होते. मेळाव्याची दोन सत्रात सुरुवात झाली. पहिल्या सत्राची सुरुवात दीप्ती मसाणे यांच्या स्वागत गीतांनी झाली. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन झाले. मान्यवरांचे प्रसंगानुरूप मार्गदर्शन झाले. विदर्भ माळी संस्थेतर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. तसेच आजीवन सभासदांना प्रमाणपत्राचे वितरण सुद्धा यावेळी करण्यात आले. संस्थेचे सचिव धैर्यशील भोपळे यांनी प्रास्ताविक भाषण केले. तर पहिल्या सत्राचे आभार प्रदर्शन संस्थेचे निमंत्रित सल्लागार डॉक्टर प्रकाश ढोकणे यांनी केले. स्नेहभोजनानंतर दुसरे सत्र सुरू झाले. यामध्ये उपवर आणि वधूंनी आपापला परिचय करून दिला. त्यानंतर खास महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडलाय. संपूर्ण कार्यक्रम खूप छान झालेत. मेळाव्यासाठी विदर्भ माळी संस्थेचे सर्व पदाधिकारी, सभासद आणि मुंबईच्या विविध परिसरातून आलेले माळी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मेळाव्यासाठी असंख्य माळी समाज बांधवांचे प्रामुख्याने उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता आकाश उमाळे.